श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशा खूप काही महत्त्वाच्या आध्यात्मिक गोष्टी आहेत ज्या आपल्याला केंद्रात किंवा मंदिरात गेल्यानंतर आपल्याला विचारात पडण्यासार पाडतात किंवा पडण्यासारखे असतात किंवा आपल्या मनात खूप सारे प्रश्नचिन्ह निर्माण होतात की असं का करतात. जसं आपण स्वामींच्या केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथे पाण्याने भरलेला चौकट असते, ते पाय धुवूनच मंदिरात आपल्याला केंद्रात प्रवेश करायचा असतो. तर अनेकांचे जे नवीन असतील स्वामी भक्तीमध्ये, सेवेमध्ये किंवा जे असतील आधीपासनं त्यांना पण कधी कधी विचार येतो की असं का होते, मंदिरात किंवा केंद्रात हात पाय धुवूनच मग का जायचे असते, औदुंबराला अकराच प्रदक्षिणा का करायच्या असतात, त्याच्यानंतर महाराजांना मुजरा करून नाक का घासायचे आणि आरती ओवाळताना अर्धचंद्रच का ओवाळायचे, असे अनेक साऱ्या प्रश्नांचं प्रश्नांचे गोंधळ आपल्या मनात येत असतो. पण त्यांचे निराकरण कुठे होते कुठे होत नाही. तर त्याचबद्दल आपण आजचा हा व्हिडिओ आहे, त्याबद्दल आपण आज डिटेल्समध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात. तर काही या ह्या ज्या आध्यात्मिक गोष्टी आहेत त्यांच्याबद्दलचा उघडा आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर मंदिरात किंवा केंद्रात हातपाय धुवूनच का जावे, तर यामागचं कारण असं आहे की आपण सतत विचार करत असतो, तसेच इतरही काही ना काही विचार मनात असतात. या विचार लहरी तरंगरूपाने आपल्या भोवती असतात. इतरांच्या लहरींचा पण आपल्या मने मनावर परिणाम होत असतो. हातपाय धुतल्याने शरीर व मनाची मलिनता दूर होते व मन ताजेतवाने होऊन चांगल्या प्रकारे सेवा आपण महाराजांच्या चरणी रुजू करू शकतो. म्हणून मंदिरात किंवा केंद्रात जाताना हातपाय धुवून नंतरच जावे. त्याच्यानंतर औदुंबर प्रदक्षिणा कशा कराव्यात किंवा अकराच का कराव्यात, तर प्रदक्षिणा घालताना प्रथम श्री स्वामी महाराजांच्या फोटोसमोर येऊन अशी पूर्व साधून मुजरा करावा आणि नंतर प्रदक्षिणा करायला सुरुवात करावी. प्रत्येक प्रदक्षिणा पूर्ण करून क्षणभर थांबून स्वामींना नमस्कार करून पुढील प्रदक्षिणा करावी. अन्यथा नुसत्या जलद गतीने अकरा प्रदक्षिणा न थांबता घातल्यास ती एकच प्रदक्षिणा होईल. म्हणून संत गतीने आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा या शांततेने व संत गतीने मनात श्री स्वामी समर्थ जप करत घालाव्यात. तुम्ही हातपाय धुवून औदुंबराला प्रदक्षिणा घालता व नंतर महाराजाकडे येतात तेव्हा तुम्ही शुद्ध मनाने येता असा त्याचा अर्थ होतो. आणि महाराजांना मुजरा करून नाक का घासायचे असते? तर सद्गुरू परमपूज्य मोरेदादांचे हितगुज चालू होते तेव्हा एका स्त्री स्त्रीने असा प्रश्न विचारला, समर्थाच्या मंदिरात येताच तीनदा मुजरा करून नाक घासण्याची पद्धत का आहे? तेव्हा दादा म्हणाले, बाई, आपण ज्या हिंदू धर्मात आहोत त्या धर्मात देवांचेही अ, ब, क, ड असे चार प्रकार आहेत. आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे अ वर्गातील देव आहेत. जसे काही आपल्या सरकारी दप्तरमध्ये जे असतात class one, class two, class three, class class three अशा प्रकारचे. तर हे अ वर्गातील देव म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप, ते स्वयं जागृत व महापात्र आहेत. अनेक भक्तांना सदैव अजूनही दर्शन देतात. त्यांच्या सर्व भक्तांनी त्यांना कलियुगाचे अधिष्ठाते राजाधिराज योगीराज म्हटले आहे आणि योग्याचा राजा असेही म्हटले आहे. मुजरा किंवा नमस्कार दोन्ही शुद्ध आहेत, परंतु महाराज राजाधिराज योगीराज आहेत. राजांना हात हात जोडणे उद्धटपणा ठरणार नाही का? म्हणून महाराजांना मुजरा करून नाक घासावे. नाक घासणे म्हणजे परब्रह्माला पूर्णपणे शरण जाणे होय. महाराजांना ओवाळताना अर्धचंद्रच का ओवाळावे? फक्त केंद्रातच ओवाळावे की घरी पण ओवाळावे? तर याचं उत्तर असं आहे की पूर्णाकृती ओवाळणे म्हणजे वाटोळे पद्धत होय. अर्धचंद्र स्वरूपात ओवाळण्याने देवाभोवती अग्नीचे कवच तयार होते. म्हणून घरी अथवा केंद्रात स्वामी महाराज अथवा सर्व देवांना अर्धचंद्रकृती ओवाळावे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.